नमस्कार मित्रांनो, आज आपण turiche Sole आणि हरभऱ्याची हिरवी भाजी हे दोन्ही पण मिक्स करून भाजी करणार आहोत. तर सध्या सोले आणि या भाजीचे सीझन चालू आहेत आणि या सीझनमध्येच हे भाजी मिळत असते, म्हणून ही भाजी तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा. अप्रतिम अशी होऊन तयार होते आणि खायलासुद्धा भन्नाट लागते. चला तर मग हे भाजी करण्याकरिता सुरुवात करूया. तर सर्वात आधी हरभऱ्याची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि निवडून घ्यायची आहे. त्याचसोबत तुरीचे सोलेसुद्धा मी सोलून घेतले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. गरम पाण्यामध्ये turiche Sole टाकून सोले आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. त्याचसोबत यामध्ये मी अर्धा चम्मच मीठ टाकत आहे. 5 ते 10 मिनिटांसाठी सोले उकडून घ्यायचे आहेत. इथे मी चेक करून घेते सोले आपले झाले की नाही. सोले आपल्याला 99% शिजवून घ्यायचे आहे या उकळत्या पाण्यामध्येच. तर इथे सोले आपले झालेले आहेत. 3 चम्मच तेलामध्ये 1 चम्मच जिरं टाकायचे आहे. जिरं छान फुटायला लागले की बारीक चिरलेली मिरची टाकायची आहे आणि एक उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. ते परतल्यानंतर यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, थोडी कोथिंबीर हे सर्व ॲड करून आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्याचसोबत यामध्ये उकडलेले सोले टाकून ते सुद्धा परतून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांसाठी सोले परतल्यानंतर यामध्ये हिरवी भाजी ॲड करायची आहेत. हिरव्या भाजीला सर्वीकडून फिरवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर भाजीला ठेवून 10 मिनिट झाले आहेत. आता एकदा चेक करून घेऊया भाजी झाली की नाही. तर इथे तुम्ही बघू शकता भाजी आपली झालेली आहे. चला तर मग सर्व करून घेऊया. तर भाजी रेडी झालेली आहे. ही भाजी मी भातासोबत आणि पोळीसोबत सर्व केली आहे. तुमच्याकडे भाकरी असेल तर तुम्ही भाकरीसोबतच ही भाजी ट्राय करून बघा. भन्नाट अशी ही भाकरीसोबत भाजी लागतात आणि लवकरसुद्धा होऊन तयार होते. चला तर मग ही भाजी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा आणि जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.